यशवंतराव चव्हाणांनी घालून दिलेल्या सुसंस्कृत आदर्शावर महाराष्ट्राचं राजकारण चाललंय. यापुढेही ती त्यावरच चालावं अशी तुम्हा आम्हा सर्वांची अपेक्षा आहे. राजकारणात विरोध असावा, पण तो विचारांचा असावा. हाच विरोध वैयक्तिक पातळीवर आला तर तो महाराष्ट्र धर्माचा नक्की ऱ्हास करेल. आज मैत्री दिनानिमित्त तुम्हाला राजकारणातील असेच काही किस्से सांगायचे आहेत. जुन्या राजकारणाच्या या अजरामर किस्स्यातून नव्या राजकारण्यांनी काहीतरी धडा घ्यावा आणि पुढच्या पिढीलाही असेच किस्से द्यावेत ही अपेक्षा. नमस्कार, आपण पाहत आहात Oneindia Marathi. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण काही कट्टर राजकीय विरोधकांच्या मैत्रीशिवाय पूर्णच होत नाही. त्यातलाच एक किस्सा म्हणजे नारायण राणे आणि जयंत पाटील यांच्या मैत्रीचा. 1999ला युतीचं सरकार पडलं, आघाडीचं सरकार आलं. नारायण राणे विरोधी पक्ष नेते तर जयंत पाटील अर्थमंत्री झाले. अधिवेशनाचा काळ होता. जयंत पाटलांना बजेट मांडायचं होतं. राणे आणि जयंतरावांची मैत्री तशी जुनी, वेगवेगळ्या पक्षात असले तरी त्यांनी यारी जपलीय. बजेट सादर करण्यापूर्वी नारायणरावांनी सहज जयंतरावांना फोन केला आणि आज कोणता ड्रेस घालणार म्हणून विचारलं. जयंतरावांनीही नेहमीचाच असं उत्तर दिलं. म्हणजे पांढरा शर्ट पांढरा पायजमा असं बोलले. राणेंना ते आवडलं नाही. त्यांनी पुढच्या 4 तासात स्पेशल कोट शिवून घेतला आणि तो जयंतरावांच्या घरी पाठवला. जयंतरावांनीही मित्राने पाठवलेला कोट घालून बजेट सादर केलं. दिवंगत शंकरराव काळे आणि दिवंगत शंकरराव कोल्हे हे नगर जिल्ह्यातील सहकाराचे महामेरू. दोघेही कोपरगाव तालुक्यातले. दोघांकडेही साखर कारखाने. तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, आमदारकी, ग्रामपंचायती अशा निवडणुका या दोन्ही नेत्यांनी आयुष्यभर त्वेषाने लढल्या. विजय या दोघांपैकी एकाचाच व्हायचा. मात्र आपली राजकारणापलीकडची मैत्री या दोन्ही नेत्यांनी सहकाराच्या राजकारणात कधीच आणली नाही. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना आणि कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना या दोन्हीतही त्यांनी कधीच दोस्ती कुस्ती केलेली नाही. राजकारण आलं तर सहकार मोडेल हे तत्व या दोन्ही नेत्यांनी हयातभर पाळलं. विलासराव देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे हे कायम वेगवेगळ्या पक्षात राहिलेले नेते. मात्र राजकारणात त्यांनी मैत्री सोडली नाही. सार्वजनिक मंचावर एकमेकांचे चिमटे, कोपरखळ्या काढणं, मात्र त्या जागेवरच त्या सोडून देणं. राजकीय व्यासपीठावरून खाली त्यांनी कायम गळ्यात गळे ठेवले. या दोघांच्याही भाषणाच्या वेळी हास्याचे फवारे उडायचे, टाळ्या पडायच्या. मात्र त्या टाळ्यांच्या कडकडाटात त्यांनी मैत्रीच्या पाठीवरला थापेचा हात कधीच विरू दिला नाही. कधी विलासराव गोपीनाथ मुंडेंच्या घरी जाऊन सहभोजनाचा आनंद घ्यायचे, तर कधी मुंडेही लातुरात आल्यावर गढीवर जाऊन भेट द्यायचे. नरेंद्र मोदी आणि sharad pawar हे टायटल पाहून तुम्हाला धक्का बसला असेल, पण नाही. राजकारणात काहीही झालं तरी या दोन्ही नेत्यांची जवळची मैत्री आहे. महाराष्ट्रात येऊन मी शरद पवारांचा सल्ला घेतो अशी स्पष्ट कबुली मोदींनी कित्येकदा दिली आहे. खरं तर शरद पवारांनी विरोधक म्हणून मोदींवर सडकून टीका केली आहे. मोदींनीही बारामती पवारमुक्त करण्याची घोषणा केली आहे. मात्र राजकारण काहीही असलं तरी पवार आणि मोदींची मैत्री खास अशीच आहे. स्वतः नरेंद्र मोदी यांनी बारामती गाठून पवारांच्या घरी सहभोजनाचा आनंद घेतलाय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar या दोन्ही नेत्यांनी कायम एकमेकांवर टीका केलेली आहे. पण राजकारणापलीकडे जाऊन बाळासाहेब आणि शरद पवारांची मैत्री अजोड होती. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये प्रणव मुखर्जींसह sharad pawar जेव्हा मातोश्रीवर पोहोचले, बाळासाहेबांनी शरद पवारांचा गालगुच्चा घेतलेला फोटो खूप गाजला होता. शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळात बाळासाहेबांनी मित्रासारखी पाठराखण केली आहे. काही दिवसांपूर्वीही शरद पवारांनी बाळासाहेबांवरच्या प्रेमापोटीच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद दिलं होतं. मित्रांनो, आत्ताच्या राजकारण्यांना हे सगळे किस्से वारंवार सांगितले पाहिजेत. सध्या महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वाटेवर चाललंय. कोण संपविण्याची भाषा करतोय, कोण पाहून घेईन म्हणतोय, कोण मुस्कडात मारण्याची भाषा करतोय, कोण कोथळा काढण्याची भाषा करतोय, तर कोण सत्तेची धमकी देत जेलमध्ये टाकण्याची भाषा करतोय. एकंदरीतच सध्याच्या राजकारणाचा स्तर खालावलाय. दिवसेंदिवस व्यक्तिगत हल्ले वाढायला लागलेत. पदाचा, वयाचा, ज्येष्ठत्वाचा मान सध्याच्या काही राजकारण्यांनी बासनात गुंडाळून ठेवलाय. या राजकारण्यांनी जुन्या राजकारणांचा अभ्यास करावा हीच अपेक्षा.